भडगावमधील सुगी पाटील माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त साक्षरतेची वारी काढण्यात आली. संतांनी समाजाला शिक्षित करण्यासाठी अभंग, ओव्या यांच्या माध्यमातून समाजात विचार रुजवले. त्याचं महत्त्व सांगणारी साक्षरतेची वारी काढण्यात आली. त्यात टाळ, मृदुंग, चिपळ्या, लेझिम यांच्या तालावर नृत्य करत विद्यार्थ्यांनी संतांचे अभंग सादर केले. जय जय रामकृष्ण हरी अशा घोषणांनी निघालेल्या या वारीला भडगाव नगरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर भडगावच्या लाडकूबाई प्राथमिक विद्या मंदिर व पांडुरंग देवस्थान लाडकूबाई देशपांडे यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी निमित्त वारकरी संप्रदायाची दिंडी व पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. सजवलेल्या ट्रॅक्टरवर विविध संतांची वेशभूषा केलेले विद्यार्थी, वारकऱ्यांची वेशभूषा, विठ्ठल नामाचा गजर करत पालखी दिंडी सोहळ्याची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. या माध्यमातून वारकरी संप्रदायाचा संस्कृतीचा प्रसार या निमित्तानं करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.